रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात लासलगावचे उपबाजारावर निफाड, घोडेगाव, पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात निफाड येथून. निफाड येथे लाल कांद्याचे एकशे अडतीस वाहन तर उन्हाळी कांद्याच्या सात वाहनांची आवक आज झाली होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज निफाड येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर उन्हाळी कांदे सरासरी दोन हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीच्या उन्हाळी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर घोडेगाव येथे आज नऊ हजार सहाशे अकरा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार आठशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्ड एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अपवादात्मक गोण्याचे भाव दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे कांदे विकले आहेत. तर पारनेर येथे आज चौदा हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक आली होती. पारनेर येथे पाचशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत पारनेर येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.